नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
नऊ तासांच्या अथक प्रयत्नांनी दहा वर्षाचा हरवलेला मुलगा अखेर सापडला. मालेगाव तालुका पोलीस ठाणे व मालेगाव वन विभाग यांच्या संयुक्त कॉम्बिंग ऑपरेशन, त्याचबरोबर जळगावनी गावातील ग्रामस्थांच्या तत्परतेमुळे हरवलेला दहा वर्षीय बालक सुखरूप पालकांकडे. मालेगाव तालुक्यातील जळगावनी गावातील माजी सरपंच रोडू आयरे यांचा नातू सकाळी घरातून शौचात जाण्यासाठी बाहेर शेताकडे गेला असता बालगोपाळ गणपती मंडळाच्या आरतीसाठी परत न आल्याचं पाहून दहा वर्षीय मुलाला मालेगाव पोलिसांनी व मालेगाव वन विभाग आणि जळगावनी ग्रामस्थांच्या मदतीने सुखरूप शोधून काढले. हरवलेल्या मुलाचे पालक काळजीने हतबल झाले होते, परंतु पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे मुलाला सुरक्षितरित्या पालकांकडे सोपवण्यात आले. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वर्षीय मुलगा शौचास सांगून घराबाहेर पडला होता. मात्र बालगोपाळ गणपती मंडळ यांच्या सकाळच्या आरतीची वेळ होऊनही गेली तरी मुलगा येत नसल्याचं लक्षात आलं. सकाळी आठ वाजता मुलगा हरवला. चिंताग्रस्त पालकांनी तात्काळ जळगावनी ग्रामपंचायत प्रशासनाची मदत घेतली. ग्रामस्थ ही मदतीसाठी पुढे सरसावले. गावातील आजूबाजूच्या परिसरामध्ये आठवडाभरापासून बिबट्याची दहशत पसरली असल्याने पालकवर्ग चिंताग्रस्त होऊ लागल्याने तात्काळ वन विभाग कर्मचारी आले. मालेगाव तालुका पोलीस विभागही तात्काळ आल्याने शेतामधील मोठमोठ्या मक्काच्या पिकांमध्ये, नदी परिसर, धरण परिसर आदी ठिकाणी तपासणी मोहीम राबवली गेली. आजूबाजूच्या गावांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून फोटो दाखवले गेले. त्याचबरोबर प्रत्यक्ष जाऊनही फोटो दाखवून शोध मोहीम वेगाने सुरू ठेवली. अखेर नऊ तासांच्या अथक शोध मोहिमेनंतर मुलगा एका शेतात सापडला. मुलगा हरवल्याची माहिती मिळताच ग्रामपंचायत प्रशासन जळगावनी ग्रामस्थांनी पालकांना शांत राहण्याचे व पोलिसांशी संपर्क ठेवण्याचे आवाहन केले. पोलिसांनी काळजी करू नका, मुलगा सापडेल असा धीर दिला आणि ते खरे ठरले. वन विभाग, जळगावनी ग्रामस्थ, पोलिसांच्या तत्परतेमुळे मुलगा सुखरूप सापडला. पालकांनी पोलिसांचे, वन विभागाचे, जळगावनी ग्रामपंचायत प्रशासनाचे आणि जळगावनी ग्रामस्थांच्या भरलेल्या डोळ्यांमधील आनंदाश्रूंनी आभार मानले. नऊ तासाच्या शोध मोहिमेनंतर दहा वर्षीय बालक पालकांच्या ताब्यात देण्यात आल्याने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चौधरी सो, उपनिरीक्षक सूर्यवंशी सो, हवालदार निकम, त्याचबरोबर वन विभागाचे वनपाल अरुण मोरे, वनमजूर तुषार देवरे, वनरक्षक शीतल दैतकर, त्याचबरोबर जळगावनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच जळगावनी ग्रामस्थ यांच्या कार्याचे कौतुक होत आहे.
आज सकाळी साडेसात वाजेपासून ऋषिकेश संतोष आहिरे हा मुलगा बेपत्ता झाला होता आणि सकाळी साडेसात वाजेपासून जेव्हापासून पोलीस यंत्रणेला कळालं, त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळालं आणि सर्वच टीम तेव्हापासून एकदम शिताफीने त्याला शोधण्याचा प्रयत्न करत होती. आणि ग्रामस्थ, गावातील ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळ, सगळे लोकांनी त्याला शोधण्याचा फार सकाळपासून प्रयत्न केला आणि सगळ्यांना शोधल्यानंतर त्या तो मुलगा शेतात एका ठिकाणी बसलेल्या स्थितीमध्ये आढळून आला. यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने शिताफीने प- शोधण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच लोकांनी शंका उपस्थित केली, कारण की मागील चार पाच दिवसापासून या परिसरामध्ये बिबट्याचा संचार वाढलेला आहे अशी लोकांमध्ये अफवा होती आणि त्यामुळे त्याचं काही बरं वाईट झालं का, यामुळे सकाळपासून सगळे ग्रामस्थ, त्याचे आई वडील शोक सकाळ सकाळपासून त्या शोक करत होते की त्याचं काही कमी जास्त झालंय का म्हणून. परंतु सगळ्यांना पी I Saheb, P S I P S I साहेब, त्यानंतर तालुका पोलीस स्टेशन सगळं अधिकारी कर्मचारी या सर्वांनी येऊन इथे धीर, कुटुंबाला धीर दिला, गावकऱ्यांना धीर दिला आणि त्यांनी त्याची शोध मोहीम ताब्यात घेतली. वरून मोठे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन या घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन एस पी साहेबांनी सुद्धा या घटनेचा फॉलोअप घेऊन श्वान पथक नाशिकहून रवाना केलं होतं. परंतु शोध घेतला असताना तो एका ठिकाणी सापडून आला आणि सगळ्या गावाला आणि त्याच्या कुटुंबाला सर्वांना आनंद झालाय आणि तो आता आपल्या समोर इथे तुम्हाला दिसतोय. आता सर्वांनी शोधून त्याला सुखरूपपणे त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलेला आहे आणि तो आता सुखरूप आहे. सर्व मी या निमित्ताने सर्व तालुका पोलीस स्टेशनची टीम आणि त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी, गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व सदस्य टीम या सर्वांनी शोध मोहिमेमध्ये फार शिताफीने भाग घेतला होता. सर्वांचं मी त्यांच्या कुटुंबियातर्फे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद करतो. धन्यवाद.